جيڪو کٽي آيو خير سان او جمالو، جنهن جي سنڌ سموري سونهن آ او جمالو، او جنهن جو روضو لال لطيف جو او جمالو، او هيئن سنڌڙي سهڻي لال جي او جمالو.
منهنجي گروء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
منهنجي گروء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
او منهنجي سائينء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
او منهنجي سائينء جي در تي ڪو ڀاڳن وارو اچي.
اڄ گلي گلي اسان ته سجائينداسين جهوليلال سائين جو جنم منائي.
10 एप्रिलला सिंधी समाज बांधवांतर्फे नवीन वर्ष आणि भगवान झुलेलाल यांचा अवतरण दिवस चेट्रीचंड महोत्सवानिमित्त नाशिक रोड येथील पूज्य झुलेलाल मंदिरामध्ये दिवसभर पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. नाशिक रोड कलानगर येथील भगवान झुलेलाल जयंतीनिमित्त मूर्तीला फळांची सजावट करण्यात आली होती. बुधवारी 9 एप्रिलला सिंधी फन फेअरचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 7 वाजता सर्वप्रथम मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात केली. कपडे, चप्पल, ज्वेलरी, गेम्स, बुक्स आदी विविध प्रकारचे स्टॉल्स लावण्यात आले होते. विविध प्रकारचे स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा भाविकांनी आस्वाद घेतला. सिंधी खाद्यपदार्थांची स्पर्धेत अनेक गृहिणींनी भाग घेतला. गुरुवारी 10 एप्रिलला सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम होऊन दिवसभर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सकाळी मुक्तिधाम येथून बिटको जेल रोड मंदिरापर्यंत प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीत भाविकांनी भजन गीतांवर नाचत गाजत सहभाग घेतला. सकाळी 9 वाजता पूज्य बहिराणा साहिबची स्थापना करून पूज्य झुलेलाल भगवान यांची महाराज प्रदीप शर्मा यांनी पूजा केली. यावेळी भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. 10 वाजेपासून रक्तदान शिबिर संपन्न होऊन 84 भाविकांनी रक्तदान केले. 11 वाजता दिमा भगवान यांच्या सत्संगात भक्तांनी सत्संगाचा आनंद घेत भक्तिरसात नाचून आनंद व्यक्त केला. दुपारी 1 वाजेपासून सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सिंधी गीतांवर कलाकारांनी नृत्य सादर करून भाविकांना मंत्रमुग्ध केलं. दुपारी बाईक आणि कारच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरापासून jail road, Bytco, Muktidham, Mahatma Gandhi road, Subhash road, doctor Babasaheb Ambedkar road, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा बिटकोपासून पुन्हा जेल रोड येथील कलानगर येथे रॅलीचं समापन झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात रॅलीत भाविकांनी सहभाग घेतला होता. दुचाकी रॅलीत आयोलाल झुलेलाल घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला. सायंकाळी विजयकुमार अँड पार्टी आणि जबलपूर येथील पुनीत डान्स ग्रुप कार्यक्रम सादर करण्यात आले. प्रभू श्रीराम, माता सीता, भगवान शंकर, माता पार्वती यांच्या वेशभूषेत कलाकारांनी विविध कार्यक्रम सादर केले. दिवसभर भाविकांनी चेट्रीचंड निमित्त मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या. श्री झुलेलाल चॅरिटेबल ट्रस्ट आणि पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळाचे हरितर देवाणी, सुंदरदास गोपालदास, राजेश मसद, चंदू भाटिया, अशोक दुलाणी, किशोर कार्डा, मनीष भोजवाणी, दीपक तोलाणी, रमेश भागवाणी आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार राहुल ढिकले, सरोजा हिरे, राजाभाऊ वाजे, निवृत्ती महाराज अरिंगळे, दत्ता गायकवाड, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, सीमा ताजने, संभाजी मोरुसकर, अतुल धोंगडे आदींनी दर्शनाचा लाभ घेतला. आलेल्या पाहुण्यांचे पूज्य सिंधी सेवा मंडळातर्फे सत्कार करण्यात आले. उपनगर सिंधी झुलेलाल मंदिरातही जयंतीनिमित्त धार्मिक कार्यक्रम झाले. जयराम कटारिया, महेश बनसिंघाणी, रमेश जगवाणी, राजेश रामसिंगाणी, नानक केसवाणी, धर्मू जगवाणी, जमनू पुरस्वाणी यांनी संयोजन केले.